इशू, इकडे ये बाई. आणि तू काय खेळती ग? अरे पडशील. बापो, लागलं. बापरे, बाईला लागलं रे. लागलं का बाई? हं. कोण पाळलं बाई तुला? दादा ना ना.
दादा म्हणून नाही देत.
ए आरुष, इकडे ये बाळा. बाई, तुला कुठं जायचं बाई?
गावात.
गावात जायचं? गावातून काय आणायचं?
कुरकुरा.
हां?
कुरकुरा.
कुरकुरावरी बघ. लाईक करा म्हण.
लाईक करा.
फॉलो करा म्हण.
फॉलो करा.
चॅनलला सबस्क्राईब करा म्हण.
चॅनल लाईक करा.
तू म्हण बरं बा.
चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा.
लाईक करा.
व्हिडिओला लाईक करा.
व्हिडिओला लाईक करा.
मला लाईक करा.
मला लाईक करा.
बाई.
लाईक करा.
तुला लाईक करा. काय लाईक करायचं बाई तुला?
तुमच्या मोबाईल.
मोबाईल लाईक करायचा?
हां.
हां.
म्हटलं ना तुम्ही.
पडशील बाई. खाली पडशील, ये दगड आहे तर खाली.
हात टाकायचे.
हां. येशू.
पडला.
येशू.
तेव्हा का पप्पा?
तू स्वयंपाक केला?
हां.
काय केला? काय केलं? चपात्या, चपात्या केल्या का?
हां.
हां, कशा केल्या? कशा केल्या?
एकदम भारी.
एकदम भारी. तू केल्या? तुला करता येतात का? तुला नाक आहे का नाक?
किती भाजी केली.
नाक दाखव ना.
मी भाजी केली आता.
भाजी केली?
हा. भाजी मी केली आणि
बाई, तो नाक दाखव बरं मला. नाक दाखव ना.
ते.
नाक, नाक.
डोळ्याचं डाग नाही.
<laughs> डोळ्यात बोट घातलं. अरे, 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 अरे. बाई, हुशार कोण आहे?
मी.
कोण आहे? हात वरी करा.
डी. डी.
हा, बाई हुशार आहे.
आणि अबे साले.
अबे साले.
अबे साले. ए, ए, ए.
अबे साले म्हण बरं बाई.
अबे साले. अबे साले कमीने. अरे ना पप्पा.
तुला उतरू नको, बस ना मा, पडशील.
हे दे ना.
हं? हे हे घे. का आहे हे? पेन आहे. हम्म.
शिकून काढ.
तुला अभ्यास करता येते का? हां, काय करता येते वरी बघ. कसा अभ्यास करते? तसा अभ्यास करते.
असा.
बर.